श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुम्हाला आजचा दिवस आनंदाचा, भरभराटीचा आणि सुखाचा जावो. आज वार रविवार, दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस. आज आपण आजच्या दिवशीचं राशी भविष्य या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघताय? चला तर मग बघूया. पहिली रास आहे मेष रास. मेष राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा तुम्हाला एकदम ऊर्जादायी, कामामध्ये चांगलं यश देणारा दिवस आहे. तुमचे सर्व काही अडकलेली कामं जे पण असतील ते तुम्हाला आज चांगली बातमी सुद्धा भेटणार आहे, ते तुमचे कंप्लीट होणार आहे तुम्हाला. पण त्यासाठी आज तुम्हाला थोडंसं स्वामी समर्थांचं स्मरण करायचंय अकरा वेळाच. सकाळी तुम्ही उठताय, पहिलं स्वामींचं नाव घ्या आणि थोडंसं नामस्मरण करा. तुम्हाला नक्की आजचा दिवस खूप छान जाईल. तुमच्यासाठीचा आजचा शुभ रंग आहे लाल आणि शुभ अंक आहे नऊ. स्वामींचा उपाय तुमच्यासाठी आहे स्वामी महाराजांचं नामस्मरण करणं. तुम्हाला घरच्यांचा आज पाठिंबा चांगला मिळणार आहे, त्यामुळे तुमचा आजचा दिवस खूप सुंदर जाणार आहे. पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा तुम्हाला आर्थिक स्थैर्य देणारा आजचा दिवस आहे. तुमच्या घरामध्ये आनंदाचं वातावरण आणि शांतीचं वातावरण राहील. तुम्हाला आजची चांगली बातमी मिळणार आहे. तुम्हाला थोडंसं धनलाभ आणि पैशाची बातमी तुम्हाला भेटणार आहे. तुम्हाला एक उपाय करायचा त्यासाठी जर तुमच्या घरी गायी असतील किंवा कुठे गायी असतील त्यांना चारा द्या आणि स्वामींचे स्मरण करा. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे हिरवा आणि शुभ अंक आहे सहा. पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशींच्या लोकांसाठीच आजचा दिवस हा तुम्हाला जे पण गैरसमज असतील, म्हणजे तुमच्या जीवनामध्ये जे गैरसमज असेल याच्याबद्दल तुम्हाला जर काही वाटत असेल तर ते तुमच्या आज गैरसमज दूर होण्याचा चांगला दिवस आहे. तुम्हाला आजची एक चांगली बातमी म्हणजे एक फोन, कोणीतरी तरी फोन किंवा मेसेज वरून एक चांगली बातमी तुम्हाला नक्कीच मिळेल आज. त्यासाठी तुम्हाला एक सत्य बोला आणि स्वामींचा जप करा. कधी पण स्वतःशी ही प्रामाणिकपणे राहणं खूप महत्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही दुसऱ्याला बोलताना एक सत्य बोलायचंय, प्रामाणिकपणाने बोलायचंय आणि स्वामींचा जप करायचाय. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पिवळा आणि शुभ अंक आहे पाच. पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा थोडासा भावनिक पण सकारात्मकतेकडे नेणारा आजचा दिवस आहे.
तुम्हाला घरामध्ये आजचं चांगलं समाधान भेटेल, आनंदाचं वातावरण राहील. तुमच्या तुमच्यासाठी एक चांगली बातमी आहे. कुटुंबासंबंधित तुम्हाला एक चांगली बातमी तुम्हाला आज भेटून जाईल. तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे. तुम्हाला आज स्वामींच्या फोटोसमोर दिवा लावायचा आहे आणि मनातून त्यांना नमस्कार करायचा आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पांढरा आणि शुभ अंक आहे दोन. पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशींच्या लोकांसाठीचा आजचा दिवस हा तुम्हाला मान सन्मान देणारा आजचा चांगला दिवस आहे. मान सन्मान चांगला वाढेल. कुटुंब तुमचा सल्ला मा कुटुंबामध्ये तुमचा तुम्ही जो बोलाल तो सल्ला तुम्हाला मान्य जाईल. म्हणजे तुम्ही जर एखाद्या गोष्टीचं चांगलं जर तुम्ही त्यांना सांगताय तर त्या गोष्टीबद्दल ते एवढे पॉझिटिव्ह राहून त्याबद्दल चांगला विचार करतील आणि त्यांना तो नक्कीच आवडणार आहे. तुम्हाला चांगली बातमी आज कौतुक आणि यशाची चांगली बातमी तुम्हाला आजची भेटू शकते असं तुमच्या राशीमध्ये दिसत आहे. तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे, गुळ अर्पण करायचा आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे केशरी आणि शुभ अंक आहे एक. पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठीच आजचा दिवस तुम्हाला कॉन्सन्ट्रेट म्हणजे कुठलंही तुम्ही काम करताय त्या कुठल्याही कामामध्ये तुम्ही चांगलं कॉन्सन्ट्रेटने एकाग्रतेने आज काम करू कराल. तुम्हाला कुटुंबाकडून चांगलं सहकार्य सुद्धा मिळणार आहे. चांगली बातमी तुमच्यासाठी आहे. नवीन संधी तुम्हाला भेटून जातील आणि स्वामींचा संदेश तुमच्यासाठी आहे. स्वामी म्हणतात तुम्हाला ग्रोमिंग म्हणजे स्वच्छतेकडे चांगले लक्ष द्यायचं असेल, घरामध्ये असेल किंवा स्वतःची स्वच्छता असेल, व्यवस्थित आंघोळ वगैरे करून नीटनेटकेपणाने देवाची पूजा वगैरे करा. आज तुम्ही तुम्हाला बघा आजचा दिवस एकदम चांगला जाईल. हेल्थ रिलेटेड तुम्हाला काहीही संबंध येणार नाही. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे हिरवा आणि शुभ अंक आहे पाच. पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशींच्या लोकांसाठीच आजचा दिवस हा तुम्हाला आजचा दिवस हा तुम्हाला एक संतुलित दिवस मानला जाईल तुमच्यासाठी. कुटुंबामध्ये तुमचं एवढं छान राहील, सर्व काही लोक एकत्र येऊन चांगले एकमेकाबद्दल प्रेम वाढेल, प्रेम निर्माण होईल. तुम्हाला चांगली बातमी कामाच्या प्रशंसेबद्दल तुम्हाला चांगली बातमी मिळेल. पण तुम्हाला आजचा एक छोटासा उपाय करायचा आहे की घरामध्ये तुम्ही असताय तर कुणाशी वाद काही करू नका, वाद टाळा आणि थोडंसं नामस्मरण करून जप करा, ज्यातून तुम्हाला एक पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह आणि सकारात्मक ऊर्जा तुम्हाला निर्माण होईल आणि कुठलंही निगेटिव्ह कुठलंही काही तुम्हाला येणार नाही. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे गुलाबी आणि शुभ अंक आहे सहा. पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशींच्या लोकांसाठीच आजचा दिवस हा तुम्हाला आत्मविश्वास वाढवणारा चांगला दिवस आहे. कुटुंबामध्ये तुमचे सगळे काही जुने जे प्रश्न असेल म्हणजे जुन्या ज्या मिसअंडरस्टँडिंग असेल किंवा जुने काही प्रश्न असेल तुमच्यामध्ये ते सगळे सुटतील आणि प्रतिष्ठा वाढवणारे तुम्हाला चांगली बातमी भेटणार आहे. आज तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे. उठून स्वामींच्या समोर लावून तुम्ही दिवा वगैरे लावा, आरती करा आणि चांगलं नामस्मरण करा.
चांगलं आणि मनाने तुम्ही देवाचं पूजा करा आणि आरती सगळ्यात बेस्ट तुमच्यासाठी आज राहील, करा. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे मरून आणि शुभ अंक आहे नऊ. पुढची रास आहे धनुरास. धनुराशींच्या लोकांसाठीच आजचा दिवस हा तुम्हाला आध्यात्मिक समाधान देणारा दिवस आहे. म्हणजे देवाचं वगैरे नामस्मरण करून, ध्यान करून या गोष्टीकडे तुमचा आज थोडासा चांगला कल जाईल. तुमचा घरामध्ये आनंदाचं वातावरण राहील आणि तुम्ही एकमेकांना चांगला वेळ देऊ शकता. तुम्हाला आजच्या दिवशीचं जे आहे चांगली बातमी, शुभ अनुभव आणि चांगली भेट तुम्हाला भेटेल. आणि तुम्हाला आजचा थोडासा उपाय आहे, तुम्ही एखाद्याला दानधर्म करा, नक्कीच चांगला जाईल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे जांभळा आणि शुभ अंक आहे तीन. पुढची रास आहे मकर रास. मकर राशींच्या लोकांसाठीच आजचा दिवस हा तुम्हाला जबाबदारीमध्ये चांगलं यश देणारा दिवस आहे. कुटुंबामध्ये चांगला तुम्हाला आधार मिळेल एकमेकांना आणि चांगली बातमी तुमच्यासाठी कामातून फायदा तुम्हाला नक्कीच भेटून जाईल. तुम्हाला थोडासा उपाय करायचा छोटासा, की तुम्हाला कुठलंही काम करताना, काही करताना संयम ठेवायचा आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे निळा आणि शुभ अंक आहे आठ. पुढची रास आहे कुंभ रास. कुंभ राशींच्या लोकांसाठीच आजचा दिवस हा तुम्हाला नवीन योजना देणारा आजचा दिवस आहे. सामंजस्य वाढेल कुटुंबामध्ये चांगलं आणि तुम्हाला आजची एक नवीन संधी निर्माण होईल. आपण तुम्हाला एक उपाय करायचा आहे, मित्र जे असेल तुम्हाला त्यांना थोडीशी मदत करा, नक्कीच तुम्हाला चांगला दिवस जाईल. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे आकाशी आणि शुभ अंक आहे चार. पुढची रास आहे मीन रास. मीन राशींच्या लोकांसाठीच आजचा दिवस हा तुम्हाला मन प्रसन्न राहणार आजचा दिवस आहे. भावनिक आधार निर्माण होईल. तुम्हाला जे मनामध्ये जे काही गोष्टी चालू आहे त्याच्याबद्दल एक चांगली बातमी तुम्हाला भेटून जाणार आहे. त्यासाठी छोटासा उपाय करायचा आहे, ध्यान करा, नामस्मरण करा, नक्की आजचा दिवस खूप खुश जाणार आहे. तुमच्यासाठी आजचा शुभ रंग आहे पिवळसर आणि शुभ अंक आहे सात. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मेष रास ते मीन रास अशा टोटल बारा राशींचं राशी भविष्य व्हिडिओमध्ये बघणार आहे. बघा तुमची रास कुठली आहे आणि तुमच्या राशीवाईज आजचा दिवस कसा आहे, कुठली चांगली बातमी तुम्हाला आज भेटणार आहे. बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.